नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या इंद्रियाच्या साईजविषयी आपल्याला काळजी असते किंवा शंका असते किंवा काही कुशंका असते, त्याचप्रमाणे काही स्त्रियांना त्यांच्या ब्रेस्टच्या साईजविषयी त्यांना डेफिनेटली काहीतरी प्रश्न असतात किंवा त्यांना कन्फ्युजन असतं. त्याच विषयावर आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला स्त्री आणि पुरुषांच्या दोघांच्या लैंगिक समस्याविषयी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे ब्रेस्ट, ब्रेस्टची साईज कशी वाढवायची किंवा ब्रेस्टबद्दल आपण आज थोडक्यात आपण माहिती घेत आहोत. ब्रेस्टमध्ये काही ग्रंथी असतात आणि ब्रेस्टची जे साईज असते त्याच्या ग्रंथी म्हणजे ग्रंथीवर, हार्मोनवर आणि तिथल्या ब्लड सर्क्युलेशनवर अवलंबून असते. पण केव्हा केव्हा काय असतं की इव्हन आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी अस असेल तरी आपल्या ब्रेस्टची साईज कमी होऊ शकते. ब्रेस्टची साईज हे नेहमी आपल्या स्त्रियांच्या हार्मोनच्या लेवलवर कमी जास्त होऊ शकते. जसे की तिची मासिक पाळी आली तर ब्रेस्टची साईज पण वाढू शकते आणि जेव्हा डिलिव्हरीचा पिरियड असतो किंवा प्रेग्नंट असेल तेव्हा पण ब्रेस्टची साईज आपण वाढताना बघतो. कारण की त्याच्यामध्ये त्यावेळेला पर्टिक्युलरली त्या स्टेजमध्ये त्या स्त्रियांमध्ये हार्मोनल चेंजेस होतात. म्हणून जर काही स्त्रियांना जर ब्रेस्टची साईज वाढून जर असं वा वाटत असेल की वा साईज वाढली पाहिजे, त्यासाठी त्यांना हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी, काही अल्फाजेनसारखे ऑइल असतात त्यांची मसाज थेरपी आणि काही इंजेक्टेबल, काही हिमोग्लोबिनसाठी इंजेक्टेबल असतात त्याची पूर्ण थेरपीचा कोर्स जो असतो तो करणं अत्यंत गरजेचं असतं. ज्याप्रमाणे इंद्रियाची साईज वाढण्यासाठी आम्ही व्हॅक्यूम थेरपी पंपचा वापर करतो, त्याचप्रमाणे स्त्रियांमध्ये पण व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस खूप चांगले आलेले आहेत, ज्याला आम्ही ब्रेस्ट पंप म्हणतो. तर या पंपाचा वापर करून तुमची तुम्ही तुमच्या पार्टनरची जे काही ब्रेस्ट साईज आहे त्याच्यामध्ये बदल घडवून आणू शकता. जर याच्याबद्दल काही शंका कुशंका तुम्हाला असतील तर डेफिनेटली माझं मला कॉमेंट करा, मी कॉमेंटचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि जर तुमच्या काही पार्टनरला काही प्रॉब्लेम असतील तर केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला या, मी तुम्हाला डेफिनेटली मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.